महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, पश्चिम महाराष्ट्राची धाकधूक, कोयना आणि अलमट्टीच्या विळख्यातील पूरस्थिती. नमस्कार, आपण पाहत आहात lokvrutta. पश्चिम महाराष्ट्राची जीवनदायिनी आणि महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाणारी कोयना धरण यंदाही भरभरून वाहिलं आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांना संजीवनी देणारं हे धरण मात्र दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी चिंतेचा विषय बनला आहे. विशेषतः जेव्हा कोयना धरण पूर्ण क्षमतेनं भरतं आणि त्यातून 60,000 ते 1 लाख क्युसेक्स पर्यंत पाण्याचा विसर्ग होतो, तेव्हा सांगली, कोल्हापूर, पाटण आणि कराड या जिल्ह्यांमध्ये भयानक पूरस्थिती निर्माण होती. यातील सर्वात मोठा फटका नेहमीच सांगली जिल्ह्याला बसतो, जिथं कृष्णा नदीचं पाणी अक्षरशः थैमान घालतं आणि जनजीवन विस्कळीत होतं. पूर रेषेखालील शेकडो गावं पाण्याखाली जातात आणि शेतीचं, मालमत्तेचं अतोनात नुकसान होतं आणि हजारो लोक विस्थापित होतात. कोयनातून येणाऱ्या पाण्यानं आधीच पश्चिम महाराष्ट्राला धडकी भरलेली असताना आता कर्नाटकच्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयानं या भागातील नागरिकांची चिंता आणखी वाढवली आहे. अलमट्टी धरण हे कृष्णा नदीवर बांधलेलं असून त्याची उंची वाढवल्यास कृष्णा नदीच्या बॅकवॉटरचा म्हणजेच पाठीमागं साचणाऱ्या पाण्याचा परिणाम थेट कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांवर होतो. याचा अर्थ असा की कोयनेतून सोडलेलं पाणी आणि अलमट्टीमुळे साठणारं पाणी यामुळं पूरस्थितीची तीव्रता कित्येक पटींनी वाढण्याची भीती आहे. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. पुरामुळे होणारं नुकसान केवळ आर्थिकच नसतं, तर ते सामाजिक आणि मानसिक स्तरावरही गंभीर परिणाम करतं. दरवर्षी पुरामुळे शेतजमीन खरडून जातात, पिके उद्ध्वस्त होतात, घरं पडतात आणि जनावरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. पुरामुळं अनेक कुटुंबांना आपल्या घरादारापासून वंचित राहावं लागतं, त्यांना स्थलांतरित व्हावं लागतं. याशिवाय पूर ओसरल्यानंतर साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची समस्या आणि एकूणच आरोग्यविषयक आव्हानं मोठ्या प्रमाणात वाढतात. या गंभीर परिस्थितीचा विचार करता कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांचं भवितव्य खऱ्या अर्थानं धोक्यात आलं आहे. यावर केवळ तात्पुरत्या निवारणाचाच नव्हे, तर दीर्घकालीन उपाययोजनांची नितांत गरज निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनासह महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्य सरकारांनी तसंच केंद्र सरकारनं यावर तातडीनं लक्ष घालून समन्वयाचं काम करणं आवश्यक आहे. कोयनेतून होणारा विसर्ग आणि अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय या दोन्ही घटकांचा एकत्रित परिणाम वैज्ञानिकदृष्ट्या अभ्यासणं गरजेचं आहे. पूर व्यवस्थापनासाठी आधुनिक तंत्रज्ञान, पुराचा अंदाज वर्तवणारे सक्षम प्रणाली आणि पूर नियंत्रणासाठी आवश्यक पायाभूत सुविधांची निर्मिती यावर भर देणं आवश्यक आहे. याशिवाय नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यासाठी ठोस योजना आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी प्रभावी उपाययोजना आखणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अन्यथा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजलं जाणारं कोयना धरणच पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागांसाठी काळ बनण्याची भीती आहे, ज्यात अलमट्टीचा वाटाही मोठा असेल. या दोन्ही धरणांच्या जलव्यवस्थापनात योग्य समन्वय साधल्यास आणि भविष्यातील धोक्यांचा आधीच वेध घेतल्यास पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांना या जलप्रकोपातून वाचवता येईल.